लाडक्या बहिणी आम्हाला सगळ्यांना ताकदीनं सगळ्या भावांना मुंबईला पाठवलंय सरकार लाडक्या स्थापन केलंय आणि आम्ही आता पाच वर्ष जे काम करू ते आमच्या प्राधान्य क्रमांकावर आमच्या सगळ्या लाडक्या बहिणीच आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत उपमुख्यमंत्री देवाभाऊ आहेत तसेच अजित पवार आहेत तर यांनी या माहितीने जो निर्णय घेतलेला होता की लाडक्या बहिणींना दर महा दीड हजार रुपये तर हा दीड हजारचा निर्णय हा खर तर महिलांसाठी खूप हा छान निर्णय ठरलेला आहे कारण आपण पाहतोय की महायुतीने ज्या काही योजना महिलांना अग्रस्थानी ठेवून घेतलेल्या आहेत त्या महिलांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्यांच्या असं लक्षात आले की इतके वर्ष साठ वर्ष झालं काँग्रेसनी फक्त आश्वासनं दिलेली होती महायुतीच्या शासनानं विश्वास दिलेला आहे आणि तो करून दाखवलेला आहे आपण पाहतोय कि महिलांना स्वतःसाठी असे पैसे घरातून कधीच मिळत नाहीत आणि ह्याच धर्तीवरती दीड महा दीड हजार रुपये जे महायुतीच्या शासनाने त्यांना जाहीर केले आणि त्याचा दिवाळीच्या तोंडावरती त्यांची दिवाळी जी साजरी झाली आणि त्या पैशाचं महत्व त्या महिलांना कळालं आणि त्या महिला खर तर ह्या महायुतीच्या ह्या पाठीशी ठामपणे उभे राहिल्यान जो मतदानाचा आपण टक्का पाहतोय ह्यात तर हा टक्का महिलांच्या मुळात वाढलेला आहे कारण पूर्वी भारत हा पुरुष प्रधान देश होता नवरा सांगायचा आणि बायको ऐकायची एवढंच होतं पण आता बायकांनी स्वतः हा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे ही टक्केवारी वाढलेली आहे आणि महायुतीवर बायकांचा विश्वास पूर्णपणे बसलेला आहे भविष्यातही विरोधक विरोधकांनी जरी सांगितलं की यांची योजना बंद होणार आहे पण आम्हाला मात्र विश्वास आहे की योजना कंटिन्यू चालू राहणार आहे आणि त्याच्यामध्ये वाढ होणार आहे पैशामध्ये हे मात्र आम्हाला निश्चितपणे सांगायचं नाही खरं तर बाबा ही बाबांची पाचवी टर्म आहे आणि ह्या पाच वर्षांमध्ये महायुतीच्या शासनामध्ये दे, देवेंद्र भाऊंनी त्यांना इतकं फंडिंग केलं की त्यासाठी त्यांना फंडिंगचा उपयोग आपल्या मतदारसंघासाठी करता आला आणि बाबांचा असणाऱ्या कामाचा धडाका आणि असणारा शेवटच्या लोकांपर्यंतचा संपर्क हा बा, तर ह्या यशाचा भागीदार आहे म्हटलं तरी काही बावं ठरणार नाही कारण मी ह्या पाच वर्षामध्ये भारतीय जनता पार्टी बाबा आल्यानंतर वेळेस जवळून पाहिले कारण त्यांची काम करण्याची पद्धत आणि लोकांशी असणारा संपर्क हा तर त्यांच्या आजच्या ह्या विषयाचा विजयाचा एक भाग आहे मध्यंतरी मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा चालू होत्या त्यावेळेस कुठंतरी वाटत होतं की साताऱ्यामध्ये मंत्रिपद येते तसं होतं पण तसं काय घडलं नाही आत्ता बाबांना मंत्रिपद मिळेल कॅबिनेट मंत्रीपद मिळेल काय वाटतं तुम्हाला कॅबिनेट मंत्रीपणे मिळणार हे चान्सेस आहेतच म्हणजे मी ठामपणे सांगू शकते कारण बाबांना मागच्या वेळेला कसे तीन पक्ष एकत्र एक आल्यामुळे प्रत्येकाला न्याय देणं हे प्रत्येक पक्षाचं कर्तव्य आहे प्रत्येकाला न्याय देत असताना कधीतरी आपल्या लोकांना आपण मागं ठेवतो हो अशा पद्धतीचं खर तर बाबांच्या वरती अन्याय मी म्हणणार नाही तर संधी मिळाली नाही पण आता मात्र ह्या वेळेला बाबा आपल्या महाराष्ट्रामध्ये एक नंबरने निवडून आल्यामुळं आणि तर बाबांचा स्वभाव पाहता त्यांना ही संधी कॅबिनेट तुमची इच्छा तुमची नाही माझी सातारकर सातारकर म्हणून सातारकरांना न्याय मिळालाच पाहिजे एक लक्षात घ्या कारण बाबांचं मी काम बघितलेलं आहे जवळून आता आपण पाहतोय की जे सातारा नगरपालिकेचे जे विकास काम आहेत रस्ते असतील किंवा कास धरण असेल किंवा आपल्या अजिंक्यदाराची डेव्हलपमेंट असेल ह्या ज्या काही गोष्टी आता व्हायला लागलेल्या आहेत त्याचा एक भाग असा आहे की माहिती महायुती शासनाने दिलेले देवाभाऊंनी दिलेले जे फंडिंग त्याचा चांगल्या प्रकारचे विनियोग हे आपल्या बाबांनी खरं तरी करत आहेत आणि ही एक आमच्या सातारांसाठी आनंदाची गोष्ट आहे आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की बाबांना कॅबिनेट मंत्रीपद मिळावं काही दिवसातच किंवा येत्या काही महिन्यामध्ये महानगरपालिका नगरपालिका जे निवडणूक नगर लागण्याचे दाट शक्य आहेत अशा परिस्थितीमध्ये आता साताऱ्यामध्ये दोन राजेंचं मनोमिलन झालेलं आहे नेमकी काय परिस्थिती असेल काय तो चित्र असेल नाही आता दोन्ही राजे एकत्र आहेत खरं तर सातारकरांचा सा दृष्टिकोन बदलण्या त्यांच्याकडे पाहण्याचा खूप बदललेला आहे कारण एक मोठे महाराज आहे ते खासदार आहेत छोटे आहेत ते आमदार आहेत आणि त्याच्या खर तर ह्या दोघांचा मिलनामुळं की सातारकरांना खरोखरच चांगले एक विकासात्मक आपल्याला पुढील पाच वर्षामध्ये सातारा दिसण्याची शक्यता त्यामध्ये मेडिकल कॉलेजचे आता आपण पाहतोय काम झपाट्यानं चालू आहे आय टी क्षेत्रात आमची मुलांची तरुण मुलांची मागणी आहे की इथं एक आय टी कंपनी यावी तर अशा दृष्टिकोनातनं त्यांची आता पावलं तर ही उचलणार आहेत हा एक विश्वास आहे